संघटना छत्रपती संभाजीनगर इथं आज दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सुभेदारी शासकीय विश्रामगृह येथे मिलिंदजी भोसले यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली सुभेदारी गेस्ट हाऊस इथं मीटिंग आयोजित केली आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबादची कार्यकारिणी जाहीर करण्यासाठी जलजीवनसाठी आज ती कार्यकारिणी आज जाहीर झाली. सर्व कॉन्ट्रॅक्टर, पाणीपुरवठ्याची मंडळी, गुत्तेदार इथं हजर होते. त्यांच्या समक्ष आज ती कार्यकारिणी आज जाहीर झाली आणि मी मनोजजी शेजूळ सर्व सर्वांना मी धन्यवाद देतो की माझ्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग पार पडली. त्यामुळे मी आज त्या कार्यकारिणी आता मी आपल्यासमोर जाहीर करतो. प्रथमतः मी पाणीपुरवठा राज्य संघटनेच्या आपल्या संलग्नित संभाजीनगरच्या अध्यक्षपदी पुंजाराम भानुदासजी तिडके, रुचिता कन्स्ट्रक्शन हे अध्यक्ष म्हणून यांची निवड झाली. त्यांचं मी खूप खूप असं अभिनंदन करतो. व त्या समकक्ष दुसरं पद आमचे दुसरे कॉन्ट्रॅक्टर आमचे बंधू हसन बाबा पटेल यांची कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यांचं पण मी खूप खूप अभिनंदन करतो. व तिसरे आमचे मित्र जिल्हा उपाध्यक्ष म्हणून ज्यांचं दिलीप रामराव मोरे पाटील सिल्लोड यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली, त्यांचं पण आम्ही सर्वांच्या वतीने खूप खूप असं अभिनंदन करतो.
अभिनंदन.
व ते दुसरे उपाध्यक्ष कन्नडचे प्रमोदजी कवडे यांचं पण अभिनंदन करतो. कल्याणजी दांगोडे पाटील जिल्हा उपाध्यक्ष वैजापूर म्हणजे संभाजीनगरचे जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष आहे ते. अभेदजी पटेल पैठणमधून सबडिव्हिजनमधून त्यांना घेतलेले आहे, ते जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांचं पण अभिनंदन करतो. आणि त्याच्यानंतर निलेशजी राठोड आमचे मित्र, त्यांना पण जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे, त्यांना पण अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आणि नंतर नंतर जी कार्यकारिणी आहे आमचे ज्येष्ठ कॉन्ट्रॅक्टर प्रमोदजी सोकिया, भगवानजी आव्हाड, अजिंक्य जाधव, अक्षयजी घुगे, भारतजी डोली, मंगेशजी राठोड, रावसाहेब ताठे, बी आर तांदळे हे सरचिटणीस म्हणून आहे, खजिनदार म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच एम ए खिस्ती कॉन्ट्रॅक्टर हे सदस्यपदी त्यांची निवड झाली आहे. जुबेदजी देशमुख यांची पण कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड झाली आहे. आणि तांत्रिक सल्लागार म्हणून मनोजजी साबळे यांची निवड झाली आहे. आणि मी स्वतः एक त्यांचा कॉर्डिनेटर म्हणून माझी त्यांनी निवड केली आहे, त्याच्यामुळे मी पण त्यांचा सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि समन्वयक माझी निवड केली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आम्ही मागच आमचे मित्र कैलासवासी हर्षलजी पाटील कॉन्ट्रॅक्टर सांगली येथील यां यांचं बिल न भेटल्यामुळं त्यांची त्यांना नाविलाजानं तो आत्महत्या करावी लागली, कारण मागील एक वर्षापासून कुठलंही बजेट नाही जलजीवनला आणि तो बिचारा नवीन कॉन्ट्रॅक्टर हे जग सोडून गेला. त्याच्यामुळं त्यांना पण श्रद्धांजली आम्ही जिल्हा परिषदला वाहिली, आज पण वाहिली. त्याच्यामुळं आणि त्यांच्या त्या हर्षल पाटलाच्या कुटुंबासाठी आम्ही मागणी केली होती की बाबा शासनानं त्यांच्या कुटुंबातील त्यांना बिल देऊन त्यांच्या कुटुंबातील शासकीय सेवेमध्ये त्यांना रुजू करून घ्यावा अशी शासनाला विनंती केली. आणि तात्काळ सगळ्या कॉन्ट्रॅक्टर लोकांचे महाराष्ट्रातले तसं मिलिंदजी पाटलांनी तसं भोसले पाटलांनी विनंती केलीच की तात्काळ लवकरात लवकर त्यांचं बिल अदा करावं आणि विना दंड कोणालाही दंड लावू नये, कारण एक वर्षाहून कोणालाही देयक अदा करण्यात आलेलं नाही. तरी मी नवीन कार्यकारिणीतील सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो, पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो. व यानंतर आमचे संघटनेचे कार्याध्यक्ष हसनजी पटेल साहेब यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
माईक लगा दो.
करणे.
नाही, बोलून फक्त माईक लावा ना हो.
आज आमच्या कार्यकारिणीचे नवीन अध्यक्ष महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी अध्यक्ष श्री मिलिंदजी भोसले यांच्या आदेशानुसार तुम्ही संभाजीनगरला कार्यकारिणी करा असे त्यांचे आदेश म्हणून आम्ही आज जलजीवन मिशन, हर घर नल हर घर जल ही योजना आमची जी कॉन्ट्रॅक्टर जिथे उभे आहेत की सगळी मंडळी आम्ही यांनी सगळ्या लोकांना काम केलेलं आहे. यांची जी एस टीबद्दल, यांच्या दंडाबद्दल, यांच्या निधीबद्दल, निधी आम्हाला बा एक एक वर्ष झालेला आहे तर निधी आम्हाला काही भेटलेले नाही. आणि संभाजीनगर से जो जल जीवन जो काम है, जे आप जो बातमियां में देखते हो, ये बढ़िया काम करा हुआ इन लोगों ने. हर घर सौ रुपया तो रुपया होता नहीं है, लेकिन नव्वद पंचानवे टक्के काम अच्छा करा हुआ है अपने संभाजीनगर जिले का ये लोगों ने. इसलिए निधि के वास्ते हमारा जो भी जो भी प्रॉब्लम रहेगा इसका संगठन का या हमारे कॉन्ट्रैक्टर लोगों का, वो हम पूरी संगठना जो है, मंत्रालय, हमारे जो जिला महाराष्ट्र के अध्यक्ष है, उनके मार्गदर्शन हम काम करेंगे.
हो.
इसलिए हमारी कार्यकारिणी हुई आज.
Thank
आज राज्याध्यक्ष श्री माननीय मिलिंदजी भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार संभाजीनगरची जिल्हा कार्यकारिणी आम्ही स्थापन केलेली असून त्याचे अध्यक्ष माननीय श्री पुंजाराम पाटील तिडके आणि कार्याध्यक्ष श्री हसनबाबा पटेल यांची निवड एकमताने झालेली आहे. आणि उपाध्यक्ष म्हणून मी Shri Dilip D R Dilip Ramrao More, D R More construction माझीसुद्धा निवड सर्वानुमते झालेली आहे. तरी मी आमचे कार्यकारी अध्यक्ष अध्यक्ष व भोसले साहेब राज्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तमरित्या काम करून सर्व कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर बांधवांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करेन.
हो.
अध्यक्ष साहेब.
हे अध्यक्ष साहेब.
महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा संघटना राज्याध्यक्ष मिलिंदजी भोसले सर यांच्या सूचनेनुसार छत्रपती संभाजीनगर येथे कमिटी स्थापन.